नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझा फोन नंबर आहे नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची गोष्ट, स्वकष्टार्जित मालकीची मालमत्ता जर तुम्ही घेतलेली असेल आणि तुम्ही जर एकत्र हिंदू कुटुंब पद्धतीमध्ये राहत असाल आणि त्या कुटुंबातील मिळकतीशिवाय आणि हिंदू कुटुंब एकत्र मिळकतीच्या मालमत्तेमधील उत्पन्नाशिवाय जर तुम्ही स्वतः मालमत्ता खरेदी केलेली असेल तर इतर सहहिस्सेदाराने तुमच्या विरोधात जर मेहरबान कोर्टामध्ये दावा दाखल केलेला असेल की सदर तुम्ही मिळवलेली मालमत्ता ही एकत्र कुटुंबाची आहे, त्यावेळी मेहरबान कोर्टामध्ये तुम्हाला ती मिळवलेली मालमत्ता ही एकत्र कुटुंब पद्धतीमधील आणि त्या मालमत्तेमधील एकत्र कुटुंब पद्धतीच्या त्या उत्पन्नाशिवाय ती तुम्ही घेतलेली मालमत्ता ही तुमच्या स्वतःच्या उत्पादनातून घेतलेली आहे, हे मेहरबान कोर्टामध्ये तुम्हाला स्वतःला सिद्ध करावे लागेल. त्यासाठी सायटेशन महत्त्वाचं आहे. मुदी गोडा गौंडाप्पा संघ विरुद्ध रामचंद्र रेवगोंडा संघ ए I R एकोणीसशे एकोणसत्तर एस सी दहा शहात्तर हे सायटेशन ह्यासाठी अतिशय उपयुक्त असं आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.